एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी एक विवाहित महिला होती. दिसायला सुंदर होती. ती तिच्या परिवारासह त्या ठिकाणी राहत होती. पण मात्र काही घरगुती कामानिमित्त तिला घराबाहेर जावं लागायचं, जसं की किराणा सामान असेल, बाजार असेल, मुलांची शाळा असेल आणि कधी कधी दुसऱ्या गावाला असेल. अशा पद्धतीने त्या महिलेला घरामध्ये बाहेरसुद्धा जावं लागायचं. आणि अशा वेळी एक तरुण त्या महिलेला लपून लपून बघायचा आणि त्या महिलेच्या मागं पुढं फिरायचा, कारण की त्या तरुणाला ती महिला मोठ्या प्रमाणात आवडू लागली होती. आता त्या महिलेचं लग्न झालेलं होतं, तरीसुद्धा तो तरुण त्या विवाहित महिलेच्या मागच लागलेला होता. ती महिला जेव्हा बाजारात जाईल, कुठं दुकानावर जाईल, जिथं कुठं जाईल, तिच्या मागं मागं तो तरुण जायचा, तिला लपून लपून बघायचा. आता त्या महिलेच्या सुद्धा ही गोष्ट लक्षात येत होती की तो तरुण तिला लपून लपून पाहतोय. पण मात्र काही दिवस अशाच पद्धतीनं चालल्यानंतर तो तरुण आता प्रत्यक्षात त्या महिलेसमोर येऊन उभा राहू लागला, तिला हातवारे करू लागला, तिच्याकडं पाहून हसू लागला. आता तरीसुद्धा त्या महिलेला वाटलं की तिच्यापेक्षा तो लहान आहे, म्हणून त्यानं त्या महिलेनं त्याला न नजरअंदाज केलं, जास्त काही लक्ष त्याच्याकडं दिलं नाही. पण मात्र एक दिवस जेव्हा ती महिला अंधारातून जात होती तेव्हा तो तिच्या पाठीमागून गेला, तिला त्यानं पकडलं आणि तिची पप्पी घेण्याचा सुद्धा प्रयत्न केला. मग या संपूर्ण प्रकरणाला ती महिला मोठ्या प्रमाणात वैतागलेली होती आणि मग अखेर काही दिवस निघून गेल्यानंतर त्या तरुणाला त्या महिलेनं निवांत स्थळी भेटायला बोलवलं. आता मागच्या अनेक दिवसांपासून तो तरुण त्या विवाहित महिलेला मोठ्या प्रमाणात परेशान करत होता, कारण की ती त्याला आवडत होती. मग महिलेनं त्याला इशारा केला, एका दिवशी रात्री त्याला भेटायला निवांत स्थळी बोलवलं. तरुण मोठ्या प्रमाणात खुश झाला आणि अगदी परफ्यूम फिरफ्यूम मारून त्या महिलेला भेटायला गेला आणि घडलं धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, ह्या पण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना जी घडली आहे ती घडली आहे बिहार राज्यामध्ये. आता तुम्हाला वाटेल की काय दुसऱ्या राज्यातल्या गोष्टी सांगता, राज्य जरी दुसरं असलं तरीसुद्धा देश मात्र आपला आहे आणि आपल्या देशामध्ये आता कशा पद्धतीनं घटना घडतायत, कारण की ही जी घडलेली घटना आहे ही दुसरी घटना आहे. या अगोदरसुद्धा अशाच पद्धतीची घटना घडली होती आणि ती सुद्धा आपण आपल्या चॅनलवर प्रसारित केली होती. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे बिहार राज्यामधलं जे सीतामढी जिल्हा आहे, याच जिल्ह्यामध्ये बरहा नावाचे एक गाव आहे आणि याच गावामध्ये राहणारी एक तीस वर्षीय विवाहित महिला आहे. आता तिचं लग्न झालेलं होतं, सुखाचा संसार सुरू झालेला होता, घरामध्ये सदस्य होते, परिवार होते आणि या परिवारासोबत ती महिला राहत होती. मग आता तिचा सुखाचा संसार एकदम चांगल्या पद्धतीनं चालू होता. तिला तिच्या नवऱ्यावर प्रेम होतं, तिचा नवरा तिच्यावर मोठ्या प्रमाणात प्रेम करायचा. अशा पद्धतीने ती या गावामध्ये राहत होती. पण मात्र या ठिकाणी राहत असताना त्याच ठिकाणी राहणारा एक तरुण होता. त्या तरुणाला मात्र ही महिला मोठ्या प्रमाणात आवडत होती. आता कोणी कोणाला आवडावं, कोणी कोणाला नाही आवडावं हा ज्याचा विषय आहे. पण मात्र या महिलेचं लग्न झालेलं होतं आणि एखाद्या विवाहित महिलेकडं पाहणं त्या तरुणाला कशा पद्धतीनं महागात पडलं होतं हे आपण पुढं जाऊन पाहणारच आहोत. मग तो तरुण त्या महिलेला पहिले सुरुवाती सुरुवातीला लपून पाहायचा, कारण की ती महिला काही घरगुती कामासाठी, बाजार आणण्यासाठी, किराणा सामान आणण्यासाठी किंवा इतर काही कामासाठी घराबाहेर पडायची, तेव्हा हा तरुण तिच्या मागच लागायचा, तिला लपून लपून पाहायचा, तिच्याकडं पाहून हसायचा. सुरुवाती सुरुवातीला तो असं करायचा, पण मात्र ती महिला काहीही त्याला म्हणत नव्हती, रिस्पॉन्स करत नव्हती. म्हणून आता हा प्रत्यक्ष तिच्या समोर जायचा, तिला हातवारे करायचा, वेगवेगळ्या प्रकारचे इशारे करायचा आणि मग तरीसुद्धा ती महिला शांत बसली, काही म्हणत नाही. म्हणून हा जास्त त्याचा प्रकार वाढला. याला वाटलं ती काहीच म्हणत नाही, काहीच नाही, म्हणून ती कसं काय शांत बसली, तिच्याकडून सुद्धा काहीतरी रिस्पॉन्स आहे असं याला वाटू लागलं. आणि मग याचं जरा हद्द पार झाली, यानं हद्द वाढवली आणि एक दिवस त्या महिलेला घरी यायला थोडा उशीर झाला, अंधार झाला आणि मग त्याच अंधाराचा फायदा घेत त्या तरुणानं त्या विवाहित महिलेला पकडलं आणि पप्पी घेण्याचा प्रयत्न केला. आता मात्र त्या तरुणानं हद्द केली होती. त्या महिलेनं त्या तरुणाला झटकून दिलं, म्हणजे लांब ढकललं आणि त्या ठिकाणाहून निघून गेली. महिला मागच्या दिवसापासून या गोष्टीमुळे शांत होती की समाजामध्ये, गावामध्ये नाव खराब होईल, कारण की तो जरी पोरगं कसं असलं, मोकार असलं, टुकार असलं तरीसुद्धा हिचं नाव खराब होईल, बदनामी होईल, म्हणून ती महिला शांत बसत होती. आणि जरी त्याचं नाव सांगितलं असतं तर पुन्हा हिचंच नाव खराब झालं असतं आणि लोकांनी पुन्हा ही मोठी आहे, हिला कळत नाही का असे नावं ठेवले असते, म्हणून ती महिला काही दिवस शांत बसली. पण मात्र त्या तरुणाची हद्द आता जास्तच वाढली होती, त्याची हिंमत मोठ्या प्रमाणात वाढली होती. आता तो तिला पकडण्याला सुद्धा मागं पुढं पाहत नव्हता. म्हणून मग काही दिवस उलटून गेल्यानंतर त्या महिलेनं आता त्या तरुणाला रिस्पॉन्स करायला सुरुवात केली. म्हणजे तो तरुण बघून हसायचा की मग ही महिलासुद्धा त्याच्याकडे बघून हसू लागली, त्यांना हात केला की ही सुद्धा हात करू लागली. मग एका पद्धतीनं त्या तरुणाच्या जाळ्यात ही महिला आली आहे असं त्या तरुणाला वाटू लागलं. मग संधी मिळताच त्या महिलेनं त्या तरुणाला गावापासून काही अंतरावर एका सुमसान स्थळी रात्री भेटायला बोलवलं. आता भेटायला बोलवल्यानंतर त्या तरुणाला वाटलं आता मज्जाच मज्जा आहे, मागच्या एवढ्या दिवसापासून तो ज्या महिलेच्या मागं आहे ती महिला अखेर त्याला पटली आहे आणि तिनं त्याला भेटायला बोलवलं. मग तो कोणत्या उद्देशानं तिला भेटायला गेला होता हे काही वेगळं सांगायची गरज नाही. मग रात्र झालेली होती, संपूर्ण सुमसान झालेलं होतं, आजूबाजूला कोणी काही नव्हतं, म्हणजे झोपण्याची वेळ झाली नव्हती, पण मात्र अंधार मोठ्या प्रमाणात पडलेला होता, जवळ कोण आहे काय आहे एवढंसुद्धा दिसत नव्हतं. मग अशा ठिकाणी ती महिला गेली आणि मग त्या तरुणाला त्या ठिकाणी बोलवलं. आता ठरल्याप्रमाणे तरुण महिलेला भेटायला गेला आणि भेटायला आल्यानंतर दोघांचं बोलणं सुरू झालं, पण मात्र त्या तरुणाला काही दम निघत नव्हती. त्या तरुणानं त्याचे कपडे काढायला सुरुवात केली आणि त्या महिलेला सुद्धा कपडे काढायला त्या भाग पाडलं, म्हणजे तिला सुद्धा कपडे काढ म्हणू लागला. आता त्या तरुणानं कपडे काढले आणि त्या महिलेजवळ गेला. जसा महिलेजवळ गेला तसा महिलेनं तिच्यासोबत आणलेली जी ब्लेड आहे ती बाहेर काढली आणि त्या तरुणाचा प्रायव्हेट पार्टच कट केला. आता ब्लेडनं तरुणाचा प्रायव्हेट पार्ट कट केला होता. तरुणाला गंभीर स्वरूपाची जखम झालेली होती. तो जोरजोरात आरडत गावाच्या दिशेनं पळालेला होता. महिला सुद्धा त्या ठिकाणाहून निघून गेलेली होती आणि रोडवर येताच तो त्या ठिकाणी खाली पडला आणि जोरजोरात वरडू लागला. आता गावकरी सुद्धा त्या ठिकाणी जाणारे येणारे रोडवरचे काही लोक आहेत, त्यांनी त्याला ओळखलं, तात्काळ जवळच्या दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं आणि दवाखान्यामध्ये ॲडमिट केल्यानंतर त्याच्यावर त्या ठिकाणी उपचार सुरू झाले. आता त्या दोन चार लोकांनी त्याला दवाखान्यामध्ये नेलं होतं, त्यांनी चार पाच लोकांना सांगितलं आणि ही बातमी संपूर्ण गावामध्ये वाऱ्यासारखी पसरली. बातमी एवढ्या मोठ्या प्रमाणात पसरली की त्या ठिकाणचे जे एस पी आहेत मनोज कुमार तिवारी यांच्यापर्यंत सुद्धा पोहोचली आणि त्यांनी थेट या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करावी आणि कायदेशीर कारवाई करावी असे आदेश त्या ठिकाणच्या एस पी साहेबांनी दिलेले आहेत. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललंय हे तुम्हाला या घटनेवरून लक्षात आलेलं असेल. आता ती महिला विवाहित होती, त्या विवाहित महिलेच्या नादी लागायला नव्हतं पाहिजे, ती तरुणाची ग मोठी चूक होती असं सुद्धा बऱ्याच लोकांनी सांगितलेलं आहे. ती महिला त्याच्यापेक्षा वयानं मोठी होती म्हणून त्याला इग्नोर करत होती, म्हणजे त्याच्याकडे लक्ष देत नव्हते, जाऊ द्या त्याच्या कुठं नादी लागायचं म्हणून त्याला इग्नोर करत त्याच्याकडे लक्ष देत नव्हती. पण मात्र त्यानं जेव्हा तिला पकडण्याची हिंमत केली तेव्हा त्या महिलेनं त्यानं जे कृत्य केलं होतं त्याची सजा त्या महिलेनं त्याला दिली. आता जेवढी मोठी सजा त्या महिलेनं त्याला दिली आहे ती त्याच्या आयुष्यभराची सजा आहे. खरंच त्या महिलेनं तसं करायला पाहिजे होतं का, किंवा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली असती तरीसुद्धा हे प्रकरण मिटलं असतं, तिनं हे पाऊल उचलायला नको होतं असं सुद्धा बऱ्याच जणांनी सांगितलेलं आहे. मग या संपूर्ण प्रकरणावर त्या महिलेनं केलेल्या कृत्याबद्दल, त्या तरुणाने केलेल्या कृत्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की त्या तरुणाच्या विरोधात अजून एफ आय आर दाखल झालेला नाही म्हणून त्याचं नाव अजून प्रसिद्ध केलेलं नाही. ह्या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला जे काय वाटत असेल ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय ते सांगण्याचा आपण प्रयत्न करत असतो.